शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सिमोडियस इन्सेक्टिसाइड या कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम या कीटकनाशकामध्ये कोणते टेक्निकल कंपोजिशन आहे तर ते आपण बघू. तर आयसोसायक्लोसेरम 10% DC फॉर्ममध्ये असलेले हे केमिकल कंपोजिशन सर्वात नवीन टेक्नॉलॉजीवरती आधारित हे केमिकल कॉम्पोजिशन आहे. तर या नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळे या टेक्निकलचा आपल्याला जास्तीत जास्त रिझल्ट बघायला मिळतो आणि त्याचमुळे सिमोडियस या इन्सेक्टिसाइडला शेतकऱ्यांनी पसंती दिलेली आहे आणि त्यांना देखील याचे रिझल्ट बघायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, सिमोडियस हे कीटकनाशक मोड ऑफ ॲक्शन कशा प्रकारे काम करते तर हे ब्रॉड स्पेक्ट्रम कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड म्हणजेच फवारणी करत असताना सिमोडियस या कीटकनाशकामध्ये या कीटकनाशकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेल्या सर्वच किडींना हे मारण्याचे काम करते. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तर तो आहे ट्रान्सलॅमिनर ॲक्शन, म्हणजेच झाडाच्या आतमध्ये जाऊन सनी झाडावरती इतर ठिकाणी लपलेल्या सर्वच किडींना मारण्याचे देखील हे काम करते. तर यालाच आपण आंतरप्रवाही असे म्हणतो. तर शेतकरी बांधवांनो, सिमोडियस हे कीटकनाशक दोन्ही प्रकारे काम करते, एक आंतरप्रवाही आणि एक कॉन्टॅक्ट अशा दोन्ही प्रकारामध्ये हे काम करते. तर शेतकरी बांधवांनो, सिमोडियस हे ग्रुप 13मध्ये येणारे कीटकनाशक आहे. तर यापूर्वी जे 3 कीटकनाशक ग्रुप 13मध्ये होते तर त्यापैकी पहिला होता एक्सपोनस, नंबर 2चा होता सिन्वा आणि नंबर 3चा होता बोफ्रिया. हे 3 इन्सेक्टिसाइड जे की ग्रुप 13मध्ये येत होते आणि त्यानंतर आता हे चौथे जे कीटकनाशक आहे तर ते सिमोडियस हे कीटकनाशक आहे जे की ग्रुप 13मध्ये याचा समावेश झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आपण सिमोडियस या कीटकनाशकाचा वापर करत असताना आपण याचा वापर कोणकोणत्या पिकांमध्ये केला पाहिजे तर सर्वात प्रथम आपण मिरची, टोमॅटो, कांदा, बैंगन, गोबी, धान, कापूस, हरभरा, सोयाबीन आणि मका यासारख्या सर्वच पिकांवरती सिमोडियस या इन्सेक्टिसाइडचा आपण वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, सिमोडियस हे इन्सेक्टिसाइड आपण वापरल्याच्या नंतर आपल्याला कोणकोणत्या किडींपासून नियंत्रण मिळेल तर शेतकरी बांधवांनो, थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स, माईट जे की व्हाईट माईट आणि रेड माईट आपल्याला दोन्ही या कीटकनाशकामध्ये कव्हर झालेले दिसेल. त्यानंतर jassids, bollworm, fruit borer, white fly, semilooper, leaf folder आणि ग्रिडल बिटल यासारख्या सर्वच किडींना एकच कीटकनाशक मारण्याचे काम करते. तर शेतकरी बांधवांनो, आपण याला ऑल इन वन असेही म्हणू शकता, जे की एकच कीटकनाशकामध्ये सर्वच किडींना मारण्याचे टेक्निकल आहे. तर शेतकरी बांधवांनो, या कीटकनाशकाचा तुम्ही देखील वापर करू शकता. याचा सर्व शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण याची फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला किती तासाने पाऊस आला तर आपल्याला या फवारणीचा रिझल्ट बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण सिमोडियस या कीटकनाशकाची फवारणी केल्याच्या नंतर साधारणतः आपल्याला 3 घंटे तरी पाऊस नाही आला पाहिजे. 3 तासाच्या नंतर पाऊस आला तर आपल्याला या कीटकनाशकाचा रिझल्ट बघायला मिळेल आणि चांगला रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचा मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, बाजारामध्ये अवेलेबल असलेल्या पॅकिंग जर बघितले तर आपल्याला 80 ml, 120 ml आणि 240 ml अशा पॅकिंगमध्ये आपल्याला सिमोडियस हे कीटकनाशक मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहे. आणि शेतकरी बांधवांनो, 80 ml ची प्राईस जर आपण बघितली तर 850 ते 950 पर्यंत आपल्याला या कीटकनाशकाची प्राईस बघायला मिळते. तुम्हाला या कीटकनाशकाची प्राईस किती लागली? तुम्ही जर 80 ml pack विकत घेतला असेल तर तुम्हाला याची प्राईस किती द्यावी लागली तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कळवा. शेतकरी बांधवांनो, आपण सिमोडियस या कीटकनाशकाचा डोस जर बघितला तर आपल्याला 20 ml प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचा आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आपण हे प्रमाण घेतल्याच्या नंतर आपल्याला सर्वच किडींचे नियंत्रण झालेले दिसेल. तर शेतकरी बांधवांनो, याची फवारणी करत असताना आपण याच्या कॉम्बिनेशनमध्ये कोणकोणते इतर कीटकनाशक घेऊ शकतो, तर आपण एक बुरशीनाशक यासोबत वापरू शकता आणि टॉनिक देखील आपण यासोबत वापरू शकता. शेतकरी बांधवांनो, सिमोडियस या कीटकनाशकाचा रिझल्ट टाईम जर आपण बघितला तर आपल्याला 10 ते 15 दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळेल आणि आपल्याला आपल्या पिकामधील 10 ते 15 दिवस कुठल्याही किडीचा प्रादुर्भाव झालेला दिसणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे होते सिमोडियस कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती. तुम्हाला ही कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून सनी साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून सनी तुम्हाला यापुढे देखील या चॅनलवर असेच व्हिडिओ बघायला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल कृषी डॉक्टर Sandy या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं धन्यवाद.